शेतकरी शेतमजूर एकजुटीचा विजय असो. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. सोयाबीनची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे.
येऊ द्या, येऊ द्या.
कोण म्हणतो देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. या मुर्दाड सरकारचं करायचं काय? सोयाबीनला भाव शेतकरी शेतमजूर एकजुटीचा विजय असो. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे. कोण म्हणते देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. सोयाबीनची नुकसान भरपाई मिळालीच पाहिजे.
त्याच्यात का रेकॉर्डिंग पळते म्हणून मला झालं स्टार्ट.
दिनांक 4 सप्टेंबर 2024 पासून माननीय रविकांतजी तुपकर साहेब राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ सिंदखेड राजा यांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांची मागणी आहे की सोयाबीन कापसाला दरवाढ मिळाली पाहिजे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना ढगफुटीमुळे झालेल्या अतिवृष्टीमुळे व ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे शेतीला ताराचं मजबूत कंपाऊंड जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी मिळालं पाहिजे व घरकुलांना अनुदान मिळालं पाहिजे. अशा विविध मागण्या घेऊन रविकांत तुपकर साहेब आज तिसरा दिवस त्यांचा आंदोलनाचा अन्नत्यागाचा आहे. म्हणून आम्ही त्यांच्या पाठिंब्यासाठी डोणगाव येथे रास्ता रोको आंदोलन केलं. पोलिसांना आम्हाला अटक करून आम्हाला सोडून दिलं कायदेशीर कारवाई करून. पण आम्ही राज्य सरकारला व जिल्हा प्रशासनाला सांगतो की जर आंदोलनाची दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही आक्रमकपणे रस्त्यावर उतरू व चक्काजाम आंदोलन करू व ठिकठिकाणी येणाऱ्या काळामध्ये समृद्धीवर सुद्धा आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही.